पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओवी नंबर 171 ते 180 या 10 ओव्यांच्या माध्यमातून मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकाप्रती. या ओवीचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. जीवनामध्ये जीवन जगत असताना योग्य मार्गावरती राहता आलं पाहिजे. लोकांशी वागताना त्यांना भुलवू नये किंवा फसवू नये. खास अलौकिक असल्यासारखे वागू नये. सर्वांसोबत साधेपणाने सुसंगतपणे व्यवहार करावा, वर्तन करावं. की जीवन जगत असताना वर्तनामध्ये साधेपणा आणि प्रामाणिकपणा ठेवला पाहिजे. जे सायासे स्तन्य सेवी, ते पक्वान्य केवी जेवी, म्हणोनी बाळका जैशी नेदावी धनुर्धरा. की ज्याप्रमाणे जसं दुधाने पोसलेलं लहान बाळ लगेच पक्क अन्न खाऊ शकत नाही, त्याला थोडासा काळ जावा लागतो, तसं जे अजून अपरिपक्व आहेत त्यांना मोठ्या गोष्टी सांगू नयेत. सहजपणे हळूहळू शिकवावं, मग त्यांना कळण्यास मदत होते. की लोकांच्या क्षमतेनुसार त्यांना ज्ञान, काम किंवा जबाबदारी दिली की मग खऱ्या अर्थानं ती जबाबदारी प्रत्येकजण व्यवस्थितपणे पेलण्याचं कार्य करत असतात. तैशी कर्मजया अयोग्यता, तया प्रती नैष्कर्म्यता, न प्रगटावी खेळता आदी करुणी. ज्यांना कर्म करायला अयोग्यता आहे अशा लोकांसमोर स्वतःची मला काही करावे लागत नाही अशी वृत्ती दाखवू नये. आणि मग आपली उंच अवस्था दाखवून की जीवन जगत असताना कधी दुसऱ्यांना कमीपणा आणू नये, इतरांना कमी लेखू नये. हे जीवन म्हणजे चढउतरांनी भरलेलं आहे, यामध्ये कमी अधिकपणा होत असतो. तेथे सत्क्रियाची लावावी, तेची एकी प्रशंसावी, नैष्कर्मी ही दावावी आचरोनी. की ज्या ठिकाणी लोक अयोग्य आहेत त्या ठिकाणी त्यांना चांगल्या कृतीकडे वळवावे, सन्मार्गाला लावावे, स्वतःही कर्म करावं आणि अनेकांना तो आदर्श दाखवावा. की सद्गुण आणि चांगलं कर्म हे इतरांना सांगत असताना की स्वतः जीवनामध्ये करून दाखवलं पाहिजे, स्वतः जीवनामध्ये त्याचं अनुकरण केलं पाहिजे. तया लोकसंग्रहा लागी वर्तता कर्मसंगी, तो कर्मबंधू अंगी वाजेल ना. की जीवन जगत असताना लोकांना योग्य मार्गावर ठेवण्यासाठी जेव्हा ज्ञानी मनुष्य कर्म करतो तेव्हा त्या कृतीमुळे त्याला कोणताही कर्मबंधन लागत नाही. आणि म्हणून जीवनामध्ये कृती करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. चांगल्या हेतूनं केलेलं कर्म हे कोणत्याही प्रकारचं त्याला बंधन राहत नाही किंवा बंधन देत नाही. जैसी बहुरूपियांची रावो राणी, स्त्री पुरुष भावो नाही मनी, परिलोक संपादनी तैसीची करीती. हे जीवन जगत असताना बहुरूपी हे कधी राजा किंवा कधी राणी असा वेश बदलत असतात, असा आपापले अनेक रूपं धारण करत असतात, परंतु मनात ते तसे नसतात. फक्त लोकांना आनंद देण्यासाठी, लोकांचं मनोरंजन करण्यासाठी ते तसे वेगवेगळे वेश परिधान करत असतात. पण त्यांच्या मनामध्ये तो भाव असतो की मी एक बहुरूपी आहे आणि हा वेश काही क्षणाचा आहे. की लोकांच्या कल्याणासाठी, समाजहितासाठी कधीकधी परिस्थितीनुसार वर्तन बदलावे लागते, पण जरी वर्तन बदलले तरी मूळ रूप हे बदलता कामा नये. तैसे पुढिलांचे ओझे जरी आपुला माथा घेईजे, तरी सांगे कान दटीजे धनुर्धरा. एखादं ओझं इतरांवरती आहे म्हणून आपण ते उचललं तर ते सांगून लोकांना संकोच का वाटून द्यावा? स्वतःचं चांगलं कर्म लपवून न ठेवता की आपण इतरांना योग्य मार्ग, चांगला मार्ग दाखवला पाहिजे. ही खऱ्या अर्थानं भक्ती आहे. की चांगलं कार्य केलं असेल तर त्यातून इतरांना सुद्धा प्रेरणा दिली पाहिजे. इतर कसे सन्मार्गाला लागतील याचा विचार आपण केला पाहिजे. तैसी शुभाशुभे कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे, तिये मूर्खमती भ्रमे मी करता म्हणे. की कर्म करत असताना जी शुभ किंवा अशुभ कर्म ही स्वभावाने म्हणजेच प्रकृतीने घडत असतात, त्याच्यावर मीच हे केले असा अभिमान मूर्ख माणूस करतो. की अहंकार, अभिमान, कर्तेपणा या सगळ्या गोष्टी बाजूला सारून की सत्कर्म करणं हे खऱ्या अर्थानं जीवन आहे. कर्माचा अहंकार बाळगू नये. सर्व गोष्टी प्रकृतीच्या गुणांनी घडत असतात. ऐसा अहंकार दीरूढ एकदेशी मूढ तया हा परमार्थ गूढ प्रगटावाना. ज्याच्या मनामध्ये अहंकार घट्ट बसला आहे तो मनुष्य अज्ञान परमार्थ म्हणजेच उच्च सत्य समजू शकत नाही. तो अज्ञानाच्या अहंकारामध्ये आपलं जीवन व्यतीत करू शकतो. अहंकार बुद्धीला अंध करतो आणि त्यामुळं त्याला ज्ञान प्राप्त होत नाही. तो अज्ञानाच्या मार्गाने आपले जीवन व्यर्थ घालवत असतो. हे असो प्रस्तुत सांगिजेल तुझ हित, ते अर्जुना देऊनी चित्त अवधारी पा. हे सर्व सोडून आता मी तुला तुझे खरे हित सांगणार आहे. अर्जुना, मन लावून ऐक की जन्माचं सार्थक कशामध्ये आहे हे खऱ्या अर्थानं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या ठिकाणी सांगत आहेत. ज्ञान ऐकण्यासाठी मन स्थिर, स्वच्छ आणि एकाग्र असलं की मग खऱ्या अर्थानं त्या हृदयाच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याला साठवता येतं. रामकृष्ण हरी. आमचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.